आज आपण बनवणार आहोत veg pulav. तर एकदम झटपट होतो. तर माझी मुलं तीन वाजता आले आणि मी तेव्हा त्यांना बनवून दिला अगदी पटापट असा. तर तुम्ही पण बनवू शकता, बॅचलर लोकांसाठी तर बेस्ट पर्याय आहे. पटकन होतो, खायला टेस्टी लागतो आणि मस्तपैकी अशा त्यामध्ये भाज्यासुद्धा असतात. तर चला मग वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. त्याआधी चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनसुद्धा दाबा. तर आपण आधी काय करू की पाणी गरम करायला ठेवू, म्हणजे कसं आहे की पटकन होईल. तर मी इथे मोजून पाणी ठेवत आहे. या वाटाभर मी तांदूळ भिजत ठेवले स्वच्छ धुवून. तर मी इथे दीड, त्याच वाटीने दीड वाटी असं, वाटी नाही आहे ॲक्च्युली ते वाटा आहे, तर दीड वाटं पाणी गरम करायला ठेवलेलं आहे. तर साधारणपणे अर्धा तास तरी इथे तांदूळ भिजत ठेवलेले आहेत. आणि इथे आता कुकर गरम करायला ठेवला, त्यामध्ये तेल टाकलं. तेल गरम झालं की जिरं टाकलं. जिरंचं तडतडणं थांबलं की त्यामध्ये टाकलेले आहे तेजपान, नंतर टाकली कलमी आणि जे पण खडे मसाले आहेत ना ते टाकायचे सगळे. तर मी इथे सेपरेटली दाखवत आहे तुम्हाला. आता टाकली मोठी विलायची, थोडं एक चक्री फूल, एक विलायची आणि इथे पाच ते सहा मिरे घेतलेले आहे. तर हे चांगले परतून घ्यायचे. इथे गॅसची फ्लेम आहे लो आणि मसाले जळू नाही द्यायचे, नाही तर जळक्यान जळक्यान पुलाव लागतो. आता टाकायचा कांदा. तर इथे मी एक मीडियम साईजचा कांदा घेतला, त्याला बारीक बारीक चॉप केलेला होता. तर तो चांगला परतून घ्यायचा, अगदी ब्राऊन होऊ देण्याची गरज नाही. थोडा ट्रान्सपरंट झाला की त्यामध्ये एक टेबलस्पून किंवा एक थोडं कमी त्यापेक्षा अद्रक लसूणची पेस्ट टाकायची आणि चांगली परतून घ्यायची. आता परतून झाली की त्यामध्ये टाकायचे आहे भाज्या. तर मी इथे पहिल्यांदा टाकणार आहे आलू. आणि तर हे काय केलं, आलूला छान छिलके काढून त्याचे काप करून पाण्यात ठेवले होते, नंतर त्या पाण्यामधून काढले आणि आता आलू छान असे परतून झाले की त्यामध्ये मी टाकणार आहे परसबीन शेंगा. तर ह्या टाकायच्या, मुलं कसे खात नाही ना, तर परसबीन शेंगा वगैरे खायला नाही पाहत, तर अशा प्रकारे मुलांच्या पोटात जातंसुद्धा आणि एकदम ऑइल पण नसतं. तर आता टाकलेले आहे गाजर आणि नंतर टाकले मटार म्हणजेच वटाणे. तर हे मटार तर लागतातच, पुलाव त्याच्याशिवाय मजाच येत नाही. आता कसं आहे, हिवाळा आहे तर वटाणे अवेलेबल आहे, पण नंतर कसे आहे कधी कधी अवेलेबल नसतात, तर तुम्ही इथे फ्रोझन मटार वापरू शकता. आता इथे मी एक मिरची अशी मधून कापून दोन चार तुकडे केले एका मिरचीचे. तुम्ही स्टार्टिंगलासुद्धा टाकली ना मिरची तरी चालेल, मी विसरली म्हणून मी नंतर एक मिरची टाकली, तर नाही टाकली तरी चालेल, पण तो हलकासा तिखटपणा किंचित यायला पाहिजे यासाठी म्हणून मी एक मिरची टाकलेली आहे. तर तुम्हाला नसेल आवडत तर तुम्ही ऑप्शनल आहे, नाही टाकली तरी चालेल. इथे मी तांदूळ जे भिजत ठेवले होते त्याला अर्धा तासच्या जवळपास झालेलं आहे. तर भाज्या परतून झाल्यानंतर ते तांदूळ टाकायचे आणि चांगलं एकदा मिक्स करून घ्यायचं.
आता जे आपण पाणी गरम करायला ठेवलेलं होतं तर ते गरम झालेलं आहे. आता ते चांगलं असं मोजून तुमच्यासमोर टाकते. बघू शकता एक वाटं टाकलं भरून आणि नंतर अर्ध्यापेक्षा थोडं कमीच घेतलेलं आहे मी, बघू शकता तुम्ही, तर कारण की तांदूळ भिजत ठेवले होते त्यामुळं. तर तुम्ही जर इन्स्टंट असे पटकन बनवत असाल ना, तांदूळ भिजत ठेवण्याची गरज नाही. तांदूळ धुवून घ्यायचे आणि इकडे आपल्या तयारीला लागायचं. तर जेवढे तांदूळ घेतले की नाही तर त्यापेक्षा दुप्पट पाणी वापरायचं, म्हणजे जसं एक वाटं तांदूळ घेतले तर त्याच्या डबल इथे पाणी तुम्ही वापरू शकता, त्यामुळे किंवा थोडं कमी वापरा त्यापेक्षा. आता हे सगळं छान असं झालेलं आहे. पाणी टाकलं, मीठ टाकून घेतलं आणि याला गॅसला दोन शिट्ट्या घ्यायच्या, मीडियम फ्लेमवरती, हाय फ्लेमवरती नाही. आणि चांगलं असं जो आहे पुलाव आपला रेडी आहे. बघू शकता कलरफुल पुलाव, हेल्दी पुलाव म्हणू शकतो, झटपट पुलाव आणि पटकन होणारा पुलाव. तर आता काय करायचं, गरम असतानाच असा जो फोर्कसारखा जो चम्मच असतो ना तो तसा घ्यायचा आणि अगदी हलक्या हाताने त्याला असं मोकळं करून घ्यायचं, म्हणजे छान असा जो आहे पुलाव आपला रेडी होतो, एकदम चिपचिपा होत नाही. तर इथे तुम्ही बासमती तांदूळ किंवा कोणताही तांदूळ वापरू शकता. आता बासमतीच अवेलेबल असतो असं नाही नेहमी, तर तुम्ही आपल्याकडे जो पण तांदूळ आहे त्या
तो पण तुमच्याकडे तांदूळ आहे तो तुम्ही वापरा, काही एवढं हे नाही, पुलाव छानच होतो. बासमती राईस असला तर तो कसा आहे दिसायला छान दिसतोच, पण नसला तर काही हरकत नाही. तर तुम्ही कोणत्याही तांदळाचा पुलाव इथे करू शकता. तर बघू शकता आपला पुलाव मस्तपैकी असा रेडी आहे. बॅचलर लोकांसाठी, बिगिनर्ससाठी आणि जे पण झटपट असं काहीतरी बनवायचं असेल हेल्दी असं, तर तुम्ही नक्कीही बनवू शकता. तर व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईब केला असेल तर बेल आयकॉनला नक्की प्रेस करा, म्हणजे जे पण मी व्हिडिओ टाकते त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळून जाईल. तर मस्त खा, स्वस्त राहा. Bye bye.